राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44वर अपघाताची मालिका कायम असून नागपूरवरून बेंगलोरकडे विरुद्ध दिशेने जाणाऱ्या एका चारचाकी इर्टिका वाहनाने समोरून येत असलेल्या आयशर ट्रकला जबर धडक दिली. अपघाताची ही घटना आज बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी सकाळी 10:30च्या सुमारास नॅशनल हायवे क्रमांक 44वरील बोरी इचोड गावाजवळ घडली. हा अपघात इतका भीषण होता की सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन जण किरकोळ जखमी झाले आहे. नागपूरवरून KA 40 N 1706 या क्रमांकाचे इर्टिका वाहन वडकी मार्गे बेंगलोरकडे विरुद्ध दिशेने जात होते, तर पांढरकवडा येथून MH 40 CD 3669 या क्रमांकाचा आयशर ट्रक हा आपल्या मार्गाने नागपूरकडे जात होता. दरम्यान बोरी इचोड गावाजवळ विरुद्ध दिशेने जात असलेल्या इर्टिका वाहन चालकाने समोरून येणाऱ्या आयशर ट्रकला जबर धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की इर्टिका वाहनाच्या समोरील भाग संपूर्णतः क्षतिग्रस्त झाला, तर आयशर ट्रकचा समोरील काच फुटला. दरम्यान इर्टिका वाहनातील एअरबॅग खुलल्याने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या अपघातात लवकुमार वय 35 वर्ष राहणार बेंगलोर व इरफान शेख वय 32 वर्ष राहणार नागपूर हे दोघे किरकोळ जखमी झाले आहे. तर ट्रक चालक शहानवाज वय 38 वर्ष राहणार नागपूर, तर इर्टिका वाहनातील ओमप्रकाश वय 31 वर्ष, कैलास सिंग वय 37 वर्ष, नवीन कुमार वय 36 वर्ष, विक्रम सिंग वय 39 वर्ष, बन्सीलाल वय 40 वर्ष, सर्व राहणार बेंगलोर हे सुखरूप वाचले आहे. घटनेची माहिती मिळताच वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडेसह पोलीस कर्मचारी दीपक वांडरस्वार व वाहतूक विभागाचे ASI Shyam Nimbekar, Ashok Jadhav यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट दिली व अपघातातील जखमींना पुढील उपचारात वडनेर येथे हलविण्यात आले आहे. अधिक तपास वडकी पोलीस स्टेशन करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.